नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी टाचदुखीवर रामबाण उपाय घेऊन आलेली आहे. टाचदुखीला वेगवेगळी कारणे असू शकतात. एखाद्या वेळी चालताना लचका भरला असेल किंवा जास्त वजन असेल तर त्याच्यामुळे देखील हा त्रास होऊ शकतो, किंवा मार वगैरे लागलेला असेल आणि आपल्या शरीराचा भार पायावरच असतो, त्याच्यामुळे चालताना त्रास होतो. टाचदुखी असेल किंवा दबलेली नस जरी असेल तर पूर्णपणे 8 ते 10 तासांमध्ये तुमची टाचदुखी पूर्णपणे बंद करणारा हा रामबाण उपाय आहे. आणि किंवा दाढ किडलेली असेल किंवा शरीराच्या कोणत्याही भागावर मस चामखीळ असेल तर हे सर्व या उपायाने दूर होतील. आजचा हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. हा रामबाण उपाय बनवण्यासाठी आपल्याला फक्त इथे 3 साहित्य लागणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मी ओला चुना घेतलेला आहे. आता हा चुना आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. हा चुना तुम्हाला कोणत्याही दुकानात सहजरित्या भेटेल आणि हा चुना आपल्याला जास्तीत जास्त 5 ते 10 ग्रॅम एवढाच घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त हा आपल्याला घ्यायचा नाही. जे काही साहित्य घेणार आहोत आपण ते अगदी घरातलंच आहे, तुम्हाला बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही. आता चुना घेतल्यानंतर आपल्याला इथे हळद घ्यायची आहे. आता तुम्ही इथे आंबे हळद वापरली तरीही चालेल, पण इथे मी साधीच हळद घेतलेली आहे. हे सर्व मिक्स करण्यासाठी इथे थोड्याशा प्रमाणात पाणी घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर हा चुना देखील यामध्ये मिक्स करून बोटाच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. चुना यामध्ये मिक्स करताच याचा तुम्ही रंग पाहू शकता, लगेच बदलतो. हळदीमध्ये मिक्स करताच त्याचा रंग लाल होतो. तर पाण्याचं थोडंसं प्रमाण अजून लागलं तर थोड्याशा प्रमाणात पाणी यामध्ये ॲड करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण ज्या पायांवर उभे असतो ते पाय मजबूत आणि कणखर असणं देखील गरजेचं असतं आणि ही टाचदुखी तर जास्त करून महिलांमध्ये याचं जास्त प्रमाण असल्याचं दिसून येतं. टाचा दुखल्या तरी आपण त्याकडे म्हणावं तसं लक्ष देत नाही, पण हळूहळू या समस्या मोठ्याच होत जातात आणि त्यामुळे दैनंदिन काम करणं देखील अवघड होऊन जातं. बरेच दिवस आपण हे दुखणं अंगावर काढतो, पण कालांतराने हा त्रास देखील वाढत जातो. टाचदुखी असेल किंवा दबलेली नस असेल, पूर्ण 8 ते 10 तासांमध्ये तुमची टाचदुखी ती पूर्णपणे बंद करणारा हा रामबाण उपाय आहे. तुम्ही नक्कीच करून पहा आणि तुम्हाला 100% रिझल्ट देणारा हा उपाय आहे. आपल्याला पुढे कोरफडीचं पान लागणार आहे. आता ही कोरफड आपल्या प्रत्येकाच्या घरी तर असतेच. आता या कोरफडीचे आपल्या शरीरासाठी खूप मोठे असे फायदे होतात. आता आपल्याला इथे 1 किंवा 2 एवढी पाने आपल्याला कोरफडीचे घ्यायचे आहेत. इथे कोरफडीचा अवश्य वापर करायचा आहे, नाहीतर 100% रिझल्ट भेटणार नाही. आणि कोरफड घेतल्यानंतर अशा छोट्या आकारात ही कोरफड कट करून घ्यायची आणि कोरफड अशा प्रकारे कट केल्यानंतर तिला मधोमध असं कट करून घ्यायचं, पण कट करताना हिचे 2 समान भाग करायचे नाहीत. अशा पद्धतीने ही कोरफड कट करून घ्यायची. हा उपाय जेव्हा तुम्हाला करायचा आहे तो शक्यतो रात्रीच करायचा आहे, झोपेच्या आधी. आता रात्री झोपताना काय करायचं आहे, टाचेंवर हा आपण जो लेप बनवलेला आहे तो लेप टाचांवर लावून घ्यायचा. अशा पद्धतीने मागून पुढून आणि खालच्या बाजूने देखील टाचांना लावून घेतला तरीही चालेल. पण जो लेप बनवलेला आहे तो जास्त प्रमाणात देखील पातळ असा करून घ्यायचा नाही.
टाचांवर अशा प्रकारे हा लेप लावून घेतल्यानंतर आपण जी कोरफड कट करून घेतली होती ती अशा पद्धतीने ठेवून द्यायची. जिथे जिथे लेप लावलेला आहे त्या त्या भागावर 1 ते 2 कोरफडीचे पाने देखील अशा पद्धतीने कट करून तुम्ही ठेवू शकता. आणि कट केल्यानंतर एखाद्या सुती कापडाने कोरफड बांधून घ्यायची आणि रात्रभर अशीच ठेवून द्यायची. यामध्ये आपण हळद वापरलेली होती, या हळदीमध्ये चुना टाकताच याचा लाल रंग झालेला आहे. आता इथे रासायनिक अभिक्रिया झालेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता या रासायनिक अभिक्रिया झाल्यामुळे आपल्या टाचांवर लगेचच याच्यामुळे फरक पडतो. तुमची टाचदुखी कितीही दिवसांची आणि कितीही जुनी असो आणि ती कितीही प्रमाणात वाढलेली असो, या जादुई उपायाने तुमची टाचदुखी अवघ्या 8 ते 10 तासांमध्ये ती पूर्णपणे बंद करणारा हा रामबाण उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देखील लागत नाही आणि तुमचा जास्त पैसा देखील यामध्ये खर्च होत नाही. आता अजून एक तुम्हाला एक उपाय सांगते. एका टबमध्ये हलकंसं कोमट पाणी किंवा गरम पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पायाला जेवढं गरम सोसेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि नंतर इथे मी 3 ते 4 कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. आता या कापराच्या वड्या या कोमट पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आणि नंतर यामध्ये अर्धा ते किंवा 1 लिंबू पिळून टाकायचं. आणि लिंबू पिळल्यानंतर तुम्ही इथे एखादा चमचा मीठ देखील या पाण्यामध्ये ॲड करू शकता. आणि नंतर या गरम पाण्यामध्ये पाय ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटे बसायचं आहे. हा उपाय करताना तुम्हाला शक्यतो रात्री करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला याचा जास्त फायदा होईल. पाय दुखणे असो किंवा टाचदुखी असो, या उपायाने दूर होईल. हा झाला टाचदुखीवर किंवा दबलेल्या नसवरचा उपाय. आता आपण चामखीळ किंवा दातकिडीवरचा उपाय पाहूयात. आता अनेकांच्या चेहऱ्यावर किंवा शरीराच्या अनावश्यक भागावर तीळ किंवा चामखीळ मस असते. आता या चामखिळीचा आपल्याला विशेष असा जास्त करून काही त्रास होत नाही, पण ती आपल्या काय करते, सौंदर्यात बाधा आणते. आता ही चामखीळ नको म्हणून आपण ती घालवण्यासाठी अनेक उपाय करतो. त्यासाठी देखील आपल्याला इथे फ्रेश अशी कोरफडीची पाने लागणार आहेत. आता कोरफड आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील कोरफडीचे पाने नैसर्गिकरित्या प्रभावशाली आयुर्वेदिक वनस्पती आहे. आता कोरफड तोडल्यानंतर ही कोरफड धुवून घ्यायची नाही की आपण जेव्हा कोरफड तोडतो त्याच्यातून पिवळसर रंगाचा असा द्रव पदार्थ बाहेर निघतो.
आणि तुम्हाला माहिती आहे.
आता हा द्रव पदार्थच आपला हा रामबाण उपाय आहे. तर काय करायचं, एखादा कापसाचा गोळा घ्यायचा आणि हा पिवळसर असलेला जो द्रव पदार्थ आहे तो या कापसाच्या बोळ्याला लावून घ्यायचा. ज्या जागी चामखीळ असेल तर त्या चामखीळवर लगातार 3 दिवस हा बोळा ठेवून द्यायचा. साधारण अर्ध्या तासासाठी हा बोळा तसाच ठेवून द्यायचा, पण हा उपाय करताना सतत 3 दिवस करायचा आहे. जर छोटी चामखीळ असेल तर ती दबून जाईल आणि जर मोठी असेल तर ती कालांतराने पडून जाईल. 100% रिझल्ट देणारा हा उपाय आहे. हाच उपाय तुमच्या किडलेल्या दातांवर देखील उपायकारक आहे. जर ज्या ठिकाणी तुमचा दाढ किंवा दाढ किडलेली असेल तर त्या ठिकाणी हा बोळा ठेवून द्यायचा. तुम्हाला लगेचच एका तासाच्या आतमध्ये आराम भेटेल.
तुम्ही देखील हा रामबाण उपाय नक्कीच करून पहा. तुमचा हा उपाय करण्यासाठी एकही रुपया तुमचा खर्च होणार नाही आणि शिवाय तुमचा वेळ देखील वाया जाणार नाही. खूपच स्वस्तात मस्त हा उपाय आहे आणि याच्यापासून तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट होणार नाहीत. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जर फरक जाणवला तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.